आज मी तुम्हाला निशा मेहंदीचे काही साईड इफेक्ट्स आणि फायदे देखील खूप अफलातून आहेत.
यामुळे लालसरपणा, खाज सुटणे, जळजळ होणे, सूज येणे, फोड येणे आणि त्वचेवर डाग येणे असे काही दुष्परिणाम होऊ शकतात. बहुतेकदा या ॲलर्जिक प्रतिक्रिया मेहंदीमध्ये जोडलेल्या घटकामुळे होतात. हा जोडलेला घटक काळ्या मेहंदीमध्ये सर्वात सामान्य आहे.
जरी हे दावा करत असतील की ही मेहंदी आहे, पण तुम्ही बघितलं असेल की कुठेही याचं झाड मिळत नाही किंवा याची पानं नसतात. म्हणजेच हे एक केमिकल आहे जे केमिकल आपल्या केसांसाठी हार्श होऊ शकतं. आणि हे कोणतं केमिकल आहे?
निशा हा अमोनिया मुक्त युनिसेक्स केसांचा रंग आहे, जो तुमच्या केसांसाठी सुरक्षित आहे. निशा हेअर कलरमुळे तुमचे केस मऊ, चकचकीत आणि नैसर्गिक दिसतात.
हिना हे एक मेहंदी नसून एक केमिकल आहे आणि हे लावण्यापूर्वी जर तुम्ही अशा पद्धतीनं जर मेहंदी लावली तर त्याचे कमी साईड इफेक्ट्स तुम्हाला जाणवतील. काय करायचं आहे, शंभर मिली तुम्हाला पाणी घ्यायचं आहे आणि त्याच्यामध्ये एक चमचा तुम्हाला चहा पावडर टाकायची आहे आणि अर्धा चमचा तुम्हाला याच्यामध्ये ग्रीन टी टाकायची आहे. या दोन्ही गोष्टीमध्ये अँटीऑक्सिडंट मोठ्या प्रमाणात असतात आणि हेच आपलं केसांचं संरक्षण करतील. कारण तुम्हाला माहिती आहे की nisha mehandi जरी हार्श असली तरी आपल्या केसांना काही मिनिटांमध्येच काळा कलर देऊन जाते. आता हे व्यवस्थित तुम्हाला गाळून घ्यायचं आहे आणि याच्यामध्येच आपल्याला आपली nisha mehandi आहे ती भिजवायची आहे. पॅकेटवर दिल्याप्रमाणेच तुम्हाला याचा वापर करायचा आहे. जितका वेळ त्यांनी सांगितलं आहे तितकाच वेळ तुम्हाला तुमच्या केसांवरती ठेवायचा आहे. तिच्या त्याच्यापेक्षा जर जास्त वेळ आपण केसांवरती ठेवला तर केसांची जी स्कॅल्प असते त्याला हानी पोचण्याची शक्यता असते. मी इथं पूर्ण एक निशा मेहंदीचं पॅकेट घेतलेलं आहे आणि ते मी या चहा पावडरीचं जे पाणी केलेलं आहे त्याच्यामध्ये मिक्स करणार आहे. पहिल्यांदा पाण्याची क्वांटिटी तुम्हाला कमी जास्त होऊ शकते, पण एकदा जर तुम्हाला कळलं की कसं बनवायचं आहे तर सेम तुम्हाला क्वांटिटी बनेल. मी पहिल्यांदाच लावलेली आहे. मी सारखी सारखी ही आपल्या केसांना लावायची नसते. जरी नॅचरल काळा कलर देत असतील तुमच्या केसांना तरी पण सारखी सारखी तुमच्या केसांना ही वापरू नका, त्याच्यामुळे तुमचे केस मोठ्या प्रमाणात गळण्याची शक्यता असते. कारण जेव्हा आपण ही आपल्या केसांवरती लावतो त्यावेळेला आपल्या स्कॅल्पची जळजळ होते, म्हणजेच याच्यातील असणारे जे केमिकल आहेत ते आपल्या स्कॅल्पसाठी थोडेसे हार्श असतात, वाईट असतात आणि त्यामुळं आपली स्कॅल्प आहे ती इरिटेट होते, जळजळते. जर थोड्या प्रमाणात जळजळत असेल तर तुम्ही लावून ठेवू शकता, जर जास्त जळजळत असेल तर ही मेहंदी तुम्हाला सूट होत नाही. आता ह्याच्यामध्ये काय करायचं आहे, आठ ते दहा थेंब तुम्हाला याच्यामध्ये व्हिटॅमिन ईचे टाकायचे आहेत. व्हिटॅमिन ईच्या दोन कॅप्सूल टाकल्या तरी चालतील. माझ्याकडे तेल होतं ते मी तेल टाकलेलं आहे आणि अर्धा चमचा खोबरेल तेल टाकलेलं आहे. तुमच्याकडे जे पॅराशूट असेल ते असलं तरी चालेल. हे माझं घरगुती पद्धतीचं आहे ते मी याच्यामध्ये टाकलेलं आहे, कारण हे प्युअर असतं घरगुती पद्धतीनं. आणि खरंच एकदा घरगुती पद्धतीनं तेल तयार करा आणि तुमच्या केसांना लावा.
खूप चांगला फायदा होतो फक्त तेलामुळेच. आता जर तुम्हाला कलरसाठी लावायचं असेल तर अशा पद्धतीनं मिक्स करा आणि ही मेहंदी मिक्स करून रात्रभर किंवा जास्त वेळ ठेवायची नसते, लगेचच तुम्हाला तुमच्या केसांवरती लावायची असते. आणि ह्याच्यावरती लिहिलं होतं की फक्त तीसच मिनटं तुम्हाला तुमच्या केसांवरती लावून ठेवायची आहे. फक्त तीसच मिनटं तुम्हाला तुमच्या केसांवरती लावून ठेवायची आहे. आणि मेहंदी खूप पातळ करायची नाही, एकदम घटसरच ठेवायची, म्हणजे ती ड्रीप होत नाही आपल्या केसांवरती. आणि लावल्यानंतर एकदा काय करा, प्लास्टिकच्या पिशवीने कवर करा. प्लास्टिकच्या पिशवीने कवर केल्यामुळं काय होतं ना की मेहंदी सुकत नाही, ड्राय होत नाही. जसजशी मेहंदी ड्राय व्हायला लागते तसतसे आपले केस देखील ड्राय होतात आणि त्याच्यामुळेच मेहंदी ज्यावेळेला आपण हे धुतो त्यावेळेला आपले केस एकदम ड्राय आणि फ्रीजी होतात. जर तुम्ही प्लास्टिकची पिशवी लावली तर तुमचे केस ड्राय होणार नाहीत आणि फ्रीजी राहणार नाहीत. आणि तीस मिनिटानंतर लगेचच तुम्हाला तुमचे केस आहेत ते व्यवस्थित धुवून घ्यायचे आहेत. थोडा माइल्ड शॅम्पू आहे त्यांनी जरी तुमचे केस धुवून घेतले तरी देखील चालतात आणि तितकाच चांगला कलर.